pandharpur मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री samadhan avatade यांच्या प्रयत्नातून मतदारसंघामध्ये अवकाळीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तब्बल 17 कोटी 73 लाख रुपयांची मदत मंजूर झाली आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर 2023मध्ये अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. यावेळी स्वतः आमदार samadhan avatade यांनी दोन्ही तालुक्यातील अधिकाऱ्यांची फौज सोबत घेऊन संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासनाकडे मदतीची मागणी केली होती. ती मागणी आता मान्य झाली असून मंगळवेढा तालुक्यासाठी 11 कोटी 68 लाख रुपये तर pandharpur तालुक्यासाठी 6 कोटी 5 लाख रुपयांची मदत मंजूर झाली असून ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात झाली आहे. आमदार samadhan avatade हे पाठीमागच्या 2.5 वर्षापासून मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्यासाठी यशस्वी झाले असून सातत्यानं शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव ठेवून शेतकऱ्यांच्या संबंधितले पाठपुरावे करत आमदार samadhan avatade यांनी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आहे. दरम्यान मध्यंतरी झालेल्या गारपिटीच्या परिस्थितीमध्ये मतदारसंघातील संबंधित शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन संबंधित नुकसानीची पाहणी करून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील साहेब यांच्याकडे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाची व संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची वस्तुस्थिती मांडून मंत्री महोदयांनी मतदारसंघातील या शेतकऱ्यांना वाऱ्यावर न सोडता मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देऊन त्यांना मदत करावी अशा पद्धतीची मागणी आमदार samadhan avatade यांनी केली होती. त्या मागणीला आता यश आलं असून या मागणीनुसार जवळपास 17 कोटी 73 लाख रुपयांची मदत ही मतदारसंघातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळाली आहे.